Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विनोददादा भोसले, गणेश डोंगरेजी, महिला अध्यक्ष, सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, काँग्रेसमधील सर्व प्रेमी, सोलापूर शहराच्या भावनेशी खेळणारे भारतीय जनता पार्टी यांचं पोलखोल करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी या विमानतळासमोर आंदोलन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी असे किती आंदोलन आम्हाला करावं लागतील माहीत नाही. आजपर्यंत तारीख पे तारीख हे फक्त कोर्टाची ऐकली होती, पण हे भारतीय जनता पार्टी व त्यांचे नेते मोदी साहेब यांनी अनेक तारखा दिल्या आणि सोलापूर शहरातल्या लोकांच्या भावनेसाठी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच नाही तर विमान सेवा चालू होणार आहे. तिकीट बुकिंग करण्याचं काम गोवा, मुंबई, बेंगलोर अनेक माध्यमातून पेपरच्या इथली सेवा सुरू झालेली आहे आणि आता तिकीट बुकिंग करण्याचा या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. असं देखील उद्घाटन त्यांचे जे विमानसेवा त्यांच्यावर मोहोळ साहेब जे पुण्याचे जवळचे आहेत त्या देखील मंत्र्यांनी खोटं बोलावं. आणि अनेक वेळा आमच्या सोलापूर शहरातल्या व्यापारी असतील, संघटना असेल, आमचे खासदार प्रणिती शिंदे असतील, यांनी मागणी केली किंवा सोलापूर शहरामध्ये गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये मोदी साहेबांनी पुण्यात उद्घाटन केलं की हे विमानतळ महागच झालं होतं, पण चला ते देखील आपण मान्य करू, पण आमच्या सोलापूर शहरातल्या लोकांच्या भावनेशी किती वेळ तुम्ही खेळणार आहात? आमच्या सोलापूर शहरातल्या लोकांना सेवा देणार आहात का नाही? आणि हे विमानसेवा कधी चालू होणार आहे? त्यामुळे आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे या ठिकाणी आंदोलन होत आहे. आपण बघितलं आता भोलेनाथ हे देखील म्हणतात यांचं काय खरं नाही, जे लोकांचा विश्वास यांच्यावर संपलेला आहे. त्यामुळे हे आंदोलन एक आगळं वेगळं आंदोलन या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार प्रणिती शिंदेच्या मार्गदर्शनाखाली गणेश डोंगरातील विनोद दादा असेल, आमच्या महिला अध्यक्ष सगळ्यांच्या वतीनं एक संदेश सोलापूर शहराला द्यावा की भारतीय जनता पार्टी हे फक्त गेलभुवडे, फक्त बोलू शकतात, कामं करू शकत नाहीत. आज तुमच्या राज्यात सत्ता आहे, देशात सत्ता तुमचे, पण सोलापूर शहराच्या पदरामध्ये तुम्ही काय टाकणार का नाही? अनेक बजेट होतात, त्या बजेटमध्ये सोलापूर शहरामध्ये काय नाही, शेतकऱ्यासाठी काय नाही, सोलापूर शहरासाठी दमडी देखील मिळत नाही. आणि इथं एवढे आज तुम्ही गाजावाजा करताय की विमानसेवा चालू होणार आहे, तर ही विमानसेवा कधी चालू करणार हा आमचा सगळ्यांचा प्रश्न आहे. सोलापूरकरांकरता पूर्ण सोलापूर शहराच्या जनतेच्या वतीनं मी आपल्याला प्रश्न मांडतो की आपण ही सेवा, विमानसेवा कधी चालू करणार ते एकदा खात्रीने आम्हाला सांगावं.
सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली आज आपण पाहतोय की विमान सेवा सुरू करण्यासाठी हे आंदोलन आज या ठिकाणी करण्यात आलं. आपण पाहतोय की गेले 2-2.5 वर्ष झालं की सरकार, भाजपाचं सरकार केंद्रातलं असू द्या, राज्यातलं असू द्या, हे वारंवार जनते सोलापूरकरांच्या भावनेशी खेळण्याचं काम करत आहे. आणि आज हे आंदोलन करण्याची वेळ का आली? कारण की 26 मेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही विमानसेवा सुरू करू असं आश्वासन या ठिकाणी दिलं होतं. आपण पाहतोय की हे सरकार फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देण्याचं काम करत आहे. DGCAचा परवाना येऊन 8 महिने झालं तरी सुद्धा हे सरकार आपल्या या ठिकाणी विमानसेवा सुरू करत नाही. परंतु अमरावतीमध्ये मात्र DGCAचा परवाना 33 आल्यानंतर 33 दिवसामध्ये 33व्या दिवशी त्यांनी विमानसेवा सुरू केली. पण सोलापूरकरांना मात्र या ठिकाणी वाटाण्याचा अक्षता देण्याचं काम हे सरकार करत आहे. मी सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना इशारा देतो, येत्या एका महिन्यामध्ये जर त्यांनी या विमानसेवेबाबत ठोस निर्णय घेतला नाही तर निश्चितपणे कुठल्याही VIPचं विमान या ठिकाणी आम्ही काँग्रेस पार्टी उडू देणार नाही, एवढं लक्षात ठेवावं.
लोकांना सांगितलं की चिमणीचे अडथळे येते, चिमणी पाडली. आज 3 वर्ष झालं चिमणी पाडून सिद्धेश्वर सरकारने काय विमान उडत नाही. हे त्याच लोक सांगत होते चिमणी आडवे, मग आज 3 वर्ष झालं विमान का उडत नाही हे देखील आमचा प्रश्न आहे.
3 आमदार आहेत भाजपचे सोलापूर शहराला.
3 आमदार नाही हो, सत्ता त्यांच्या राज्यात, देशात सत्ता त्यांची आहे, पण मोदी समोर एक देखील हे बोलू शकत नाहीत. तिथं जाऊन गप चिडूचूप बसतात, पण सोलापूर शहरामध्ये फार गाजावाजा करतात. हे फक्त सोलापूर शहरामध्येच बोलू शकतात, बाहेर गेल्यावर यांचं सगळ्यात महागांची खुर्ची असते आणि इथं मात्र मोठं बोलायचं. असे नेते सोलापूर शहरामध्ये, त्यामुळे सोलापूर शहराची प्रगती होऊ शकत नाही.
धन्यवाद. सांग सांग भोलेनाथ विमानसेवा सुरू होईल का? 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 सांग सांग भोलेनाथ विमानसेवा सुरू होईल का?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.